पाणी पुरवठा विभागात गुलाबराव पाटील जे शिवसेनेचे आहेत त्यांनी 815 जीआर काढलेले आहेत. महसूल विभागातून राधाकृष्ण विखे पाटील जे भाजप नेते आहेत त्यांनी 454 शासन निर्णय काढलेत. ग्रामविकास मंत्रालयाकडून गिरीश महाजन हे भाजपचे नेते आहेत, त्यांनी 397 शासन निर्णय काढलेत. तसेच एकनाथ शिंदे ज्यांच्याकडे नगरविकास खातं आहे, मुख्यमंत्री पदही त्यांच्याकडे आहे, त्यांनी 292 शासन निर्णय काढलेत. तसेच सार्वजनिक आरोग्य मंत्रालयाकडून तानाजी सावंत यांनी 289 शासन निर्णय काढलेत. उच्च तंत्र शिक्षण चंद्रकांत पाटलांकडे हे खातं आहे, त्यांनी 255 शासन निर्णय काढलेत. तसेच सामान्य प्रशासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून 239 शासन निर्णय काढण्यात आले. गृह विभागाकडून देवेंद्र फडणवीसांनी 230 शासन निर्णय काढले. वैद्यकीय शिक्षण मंत्रालयाकडून हसन मुश्रीफांनी 191 शासन निर्णय काढले. शालेय शिक्षण विभागाकडून दीपक केसरकरांनी 189 जीआर काढले.